चार तारखेला जशी उमेदवारी लीनाताईंची पक्की झाली, त्याच्यानंतर जो प्रचाराचा दौर सुरू झाला, आज शेवटचा दिवस आहे, आजची सांगता आहे सहा वाजता. तर त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. तर आपल्याला सांगावं असं वाटतं की जो प्रतिसाद प्रत्येक नोडमधून, प्रत्येक शहरातून लीनाताईंना मिळाला तो न सांगण्याजोगा आहे. म्हणजे एवढी अपेक्षा व्यक्त केली नव्हती, पण त्यापेक्षा भरभरून लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. ही आमच्यासाठी जमेची बाजू आहे आणि खरोखर त्या गोष्टीला आम्ही आश्वासित राहू. लोकांची जी अपेक्षा आहे त्याला आश्वासित राहू, यात काही शंका नाही. पण मध्यंतरीच्या काळात बऱ्याचशा अफवा पसरवल्या गेल्या, महाविकास आघाडीच्या बाबतीत पसरवल्या गेल्या आणि काही लोकांचं म्हणणं होतं की यांचा यांना सपोर्ट आहे, त्यांचा त्यांना सपोर्ट आहे, पण तसं काही नसून आजच उद्धव साहेबांची कर्जतमध्ये सभा झाली, त्यावर त्यांनी क्लिअर कट स्पष्ट मेसेज दिलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृतताईच आहे आणि त्या अनुषंगाने ती जी संदिग्धता लोकांमध्ये पसरवली जात होती त्याचं निराकरण झालेलं आहे. तसेच निवडणूक आयुक्त महाराष्ट्र यांनीही तसं शेतकरी कामगार पक्षांच्या उमेदवारांना तशा प्रकारचं लेटर दिलेलं आहे आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आपण आपण आपल्या जाहिरातींना महाविकास आघाडीचे जे उद्धव साहेबांचे फोटो आहेत ते काढावेत आणि ते वापरू नयेत असं स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे तो संभ्रमाचा भाग निघालेला आहे आणि जो प्रतिसाद मिळाला आहे हा वोटमध्ये कन्व्हर्ट होईल या शंभर टक्के आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि असं होईलच. आणि तेवीस तारखेच्या निकालावर आपल्याला सगळ्यांना परत पत्रकार परिषद घ्यावी लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.